देश आणि राज्याच्या सागरी सीमा सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य म्हणून हवे हिंदुत्ववादी सरकार असं ठळक वाक्य असलेलं मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री nitesh rane यांचा हिंदू योद्धा म्हणून उल्लेख करणारे आणि मिरकरवाडा येथील कारवाईबद्दल त्यांचे आभार मानणारे भले मोठे फलक रत्नागिरी शहरात सगळीकडे लावण्यात आले होते. यातूनच नामदार राणे यांनी केलेल्या कारवाईचं स्वागत रत्नागिरीतील हिंदू समाजानं केल्याचा संदेश यातून देण्यात आला होता. कधीच काहीच होणार नाही, मिरकरवाडा अतिक्रमणातून मोकळा श्वास घेणारच नाही अशी गेली अनेक वर्ष मानसिकता रत्नागिरीतील जनतेनं करून घेतली होती. अगदी गच्च दाटीवाटीनं संपूर्ण बंदर परिसरात केलेल्या अनधिकृत बांधकामांमुळे या परिसराला बकाल रूप प्राप्त झालं होतं. त्यामुळे या भागात फिरण्याचं सुद्धा अनेक रत्नागिरीकरांनी बंद केलं होतं. गेली अनेक वर्ष अनधिकृत बांधकामं हटवण्याच्या नोटिसा निघत आणि कारवाईसाठी बुलडोझर निघे, परंतु कोणत्या ना कोणत्या मार्गानं कारवाईला स्थगिती मिळे आणि त्यानंतर बांधकामं कमी होण्यापेक्षा ती वाढीस लागत. मात्र मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री nitesh rane यांनी आपल्या कामाची चुणूक केवळ रत्नागिरीलाच नव्हे तर संपूर्ण राज्याला दाखवत हा किचकट विषयच मार्गी लावण्याचा निर्णय घेतला आणि सत्तावीस जानेवारी रोजी मिरकरवाडा बंदर एका दिवसात अतिक्रमणमुक्त झालं. या नामदार nitesh rane यांच्या बुलडोझर कारवाईचं रत्नागिरीकरांनी स्वागत केलंय. या कारवाईची सोमवारी दिवसभर चर्चा सुरू होती. केवळ रत्नागिरीच नव्हे तर संपूर्ण राज्यात त्याची चर्चा झाली. तर हा किचकट प्रश्न आपल्या पद्धतीनं सोडवणाऱ्या नामदार nitesh rane यांचं कौतुक करण्यात आलं. रत्नागिरीमध्ये तर मंगळवारी त्यांचे आभार मानणारे बॅनर शहरभर लावण्यात आले होते. त्यावरील देश आणि राज्याच्या सागरी सीमा सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य म्हणून हवे हिंदुत्ववादी सरकार हे वाक्य लक्ष वेधून घेत होते. तर नामदार nitesh rane यांचा हिंदू योद्धा म्हणून उल्लेख करण्यात आला होता. मंत्री nitesh rane यांचा चढला पारा, अनधिकृत बांधकामांना नाही थारा असं बॅनरवर म्हणत अनेक दशकं रखडलेली स्वच्छता मोहीम हाती घेतल्याबद्दल समस्त रत्नागिरीकरांकडून धन्यवाद मानण्यात आले होते. ही बॅनर शहरात विविध ठिकाणी झळकली. शहराचे प्रवेशद्वार असलेला साळवी स्टॉप, मारुती मंदिर, जयस्तंभ, पेठ किल्ला या भागात ती पाहायला मिळाली. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.